तर आपण जर बघितलं, शिंदे गटाचे नगरसेवक आणि भाजपचे नगरसेवकाचं निनावी पत्र व्हायरल झाल्यानंतर त्याची बातमी तुम्ही केली आणि काल देखील भाजप समर्थकांनी पोलीस ठाण्याबाहेर मोठ्या प्रमाणात गोंधळ घातला होता, तुमच्यावर गुन्हा दाखल करा, आणि आज भाजपच्या काही समर्थक कार्यकर्त्यांनी आपल्याला मारहाण केली, काय संपूर्ण प्रकार आहे?
अर्थात काल निनावी पत्र जे आहे ते सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्यापर्यंत पोहोचलं होतं. पोहोचल्यानंतर त्याची मी बातमी केली होती आणि बातमीनंतर खरं तर भरपूर मोठ्या प्रमाणात मॉब जो आहे तो बदलापूर ईस्ट पोलीस स्टेशनला जमा झाला होता. माझ्या नावाच्या घोषणाबाजी त्या ठिकाणी झाली. परंतु आज सकाळच्या सुमारास पोल नगर परिषदेच्या माध्यमातून मी एक बातमी केली. नगर परिषदेमधून मी बाहेर पडत होते आणि बाहेर पडत असताना नगर परिषदेच्या आवारामध्येच त्या गेटमध्येच जवळपास तीन ते चार महिलांनी माझी सगळ्यात पहिले गाडी अडवली. गाडी अडवल्यानंतर त्यांनी मला मारण्याचा प्रयत्न केला, मला खेचण्याचा प्रयत्न केला. आम्ही तिथून कशीबशी गाडी बाहेर काढली. तिथून मी डी सी पी सरांना फोन केला की असा असा प्रकार झाला आहे. त्याच्यानंतर मी सरांनी मला सांगितलं ईस्ट पोलीस स्टेशनला लगेच जा, पी आय सरांना भेटा. मी ईस्ट पोलीस स्टेशनला गाडी थांब थांबवली. तोपर्यंत जवळपास जास्त महिला आल्या होत्या ईस्ट पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनच्या आवारामध्येच खरं तर पुन्हा एकदा अनेक महिलांचा मॉब जमा झाला. त्यांनी आमची पूर्णपणे गाडी फोडलेली आहे, मला मारहाण केलेली आहे, जीवघेणा हल्ला माझ्यावरती केलेला आहे. एवढंच नाही तर माझ्या हातात असलेला मोबाईल जो आहे तो सुद्धा त्यांनी खेचलेला आहे आणि खेचून त्यांनी तो तिथून पळ काढलेला आहे. तेवढ्यात एका पोलिसांनी, लेडीज पोलिसने त्यांना पकडलं आणि त्यांच्या हातातून तो मोबाईल घेतला. माझ्यासोबत माझा कॅमेरामॅन असतो, त्यांना सुद्धा मारहाण केलेली आहे आणि गाडी पूर्णपणे फोडलेली आहे. भाजपाचे स्वीकृत नगरसेवक प्रवीण राऊत आणि त्यांचे कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या ज्या आहेत त्यांच्या माध्यमातून हा जो काही संपूर्ण प्रकार आहे तो करण्यात आलेला आहे. जरी प्रवीण राऊत तुम्हाला कुठेही दिसत नसते तरी सुद्धा त्यांच्या सांगण्यावरून हा प्रकार करण्यात आला आहे असा माझा थेट आरोप त्यांच्यावरती आहे.
अ, पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत हा गुन्हा दाखल झाला पाहिजे का? आपल्याला मारहाण केली, मोबाईल खेचण्याचा प्रयत्न केला.
अर्थात शंभर टक्के झाला पाहिजे. हा पहिला प्रकार आणि पत्रकारांचा वारंवार आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातो. यापूर्वी सुद्धा उल्हासनगरमध्ये असाच काहीसा प्रकार घडला होता काही दिवसांपूर्वी. वारंवार पत्रकार ज्यावेळी एखाद्या गोष्टीवरती, म्हणजे मला एक कळत नाही, निनावी पत्र आलं त्याचं मी फक्त बातमी केली आहे, एवढं सांगणं आहे की ते निनावी पत्र लिहिलं कोणी, कुठून आलं आणि त्याच्यामधला आशय, कोणी एवढी हिंमत केली, त्यांनी त्याचा शोध घ्यायला हवा होता ना की ज्यांनी हे पत्र, मी तर सोशल मीडियाच्या माध्यमातून फक्त बातमी केली आहे, त्यांनी ज्यांनी लिहिलंय त्यांचा शोध घ्या, त्यांना तुम्ही कायदेशीर जे काही तुमचा रोष आहे त्यांच्यावर व्यक्त करणं अपेक्षित होतं. त्यामुळे माझी मागणी आहे की त्यांनी शंभर टक्के माझ्यावर जो काही जीवघेणा हल्ला केला त्या संदर्भात बदलापूर ईस्ट पोलिसांनी कडक कठोर कारवाई करावी आणि गुन्हा दाखल करावा अशी माझी थेट मागणी आहे.
अ, काल एकंदरीतच आपण पाहतोय की आपण पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली होती. काय नेमकं प्रकरण आहे, काय नेमकं घडतंय बदलापूर शहरात?
अ, काल मला श्रद्धा ठोंबरेने माझ्या व्हॉट्सअपवर एक तिची न्यूज शेअर केली होती आणि त्यात तिने लाईव्ह केलं होतं की तिला कोणीतरी निनावी पत्र शेअर केलेलं आहे आणि त्या पत्राच्या माध्यमातून मी ते जेव्हा लाईव्ह पूर्ण तिचं ऐकलं तर तिने नाहक अशी माझी, माझ्या परिवाराची त्याच्यामध्ये बदनामी केलेली होती. तर त्या संदर्भामध्ये मी माझी बदनामी झाल्यामुळे मी पोलीस स्टेशनमध्ये गेले होते.
एकंदरीतच आपण आपण पाहतोय की आज पत्रकार यांच्यावर हल्ला देखील झाला आणि त्यामध्ये प्रवीण भाऊ राऊत यांचं नाव आता घेतलं जातंय. काय नेमकं यात सत्य आहे की खरंच हल्ला कोणी केला होता?
नाही, मला त्या हल्ल्याबद्दल काही माहिती नाही. मी मीटिंगमध्ये होती आणि प्रवीण भाऊ राऊत देखील समोर माझ्यासमोरच मीटिंगमध्ये पूर्ण वेळ होते, त्यामुळे त्या हल्ल्याबद्दल मला काही माहिती नाही. पण काल जो काही प्रकार झाला माझ्याबद्दल आणि माझ्या परिवाराबद्दल, तर तो अत्यंत निंदनीय आणि लज्जास्पद असा प्रकार आहे. कारण की मी देखील आज गेले वीस वर्षापासून या बदलापूर शहरामध्ये नगरसेविका म्हणून निवडून येते आणि श्रद्धा ठोंबरे हिला जर कुठलं असं पत्र आलं होतं किंवा कोणी तिला ते पत्र पाठवलं होतं तर मी तर म्हणेन तो नामर्द होता. जर एखादा मर्द असता तर त्याने स्वतःच्या नावानिशी ते पत्र पाठवलं असेल. तर अशा नामर्दाचा मी सर्वप्रथम या ठिकाणी निषेध करते की एक नामर्द माणूस माझ्यासारख्या महिलेची बदनामी करण्यासाठी एक पत्र श्रद्धा ठोंबरेला देतो. आता तो मर्द नामर्द आहे तर नक्कीच, पण ते पत्र देखील कितपत खरं आहे ह्याच्यावर देखील मला शंका आहे की ते पत्र तिला नक्की कोणी पाठवलंय की तिने स्वतः स्क्रिप्ट केलेलं आहे आणि स्वतःच ते पत्र लिहून माझी आणि माझ्या पर-, संपूर्ण परिवाराची त्या ठिकाणी बदनामी करत आहे. त्याच्यामध्ये तिने उल्लेख केला की माझ्या जाऊबाई तीनशे मतांनी निवडून आल्या, त्या पडल्या असत्या, प्रवीण भाऊ राऊत आठशे मतांनी पडले, शीतल राऊत यांच्यावर कुणाचा तरी वरदहस्त होता म्हणून त्या निवडून आल्या. तर श्रद्धा ठोंबरेने माझी पूर्ण माहिती घ्यावी आणि त्यानंतर तिने माझ्याविषयी भाकीत करावं या ठिकाणी मी असं सांगेन. मी दोन हजार दहा साली माननीय रामपातकर रामभाऊ पातकर हे त्यावेळेला नऊ वर्ष नगराध्यक्ष होते. त्यांच्या बायकोला मी सव्वीस वर्षाची नगरसेविका असताना त्यांच्या बायकोचा पराभव करून मी सर्वप्रथम या कोळगाव बदलापूर शहरामध्ये निवडून गेले होते. त्यावेळेला काय मला कोणी बिनविरोध वगैरे दिलं नव्हतं, काय नव्हतं दिलं, पण त्या पाच वर्षात माझी कारकीर्द आणि माझ्या माध्यमातून लोकांसाठी झालेली कामं ही इतक्या मोठ्या प्रमाणात होती की माझ्या विरोधात उभं राहण्याची तिसऱ्या कुणाची हिंमत त्या ठिकाणी झाली नाही. त्यामुळे दोन हजार पंधराला मी बिनविरोध आले आणि सेम आता दोन हजार सव्वीसला देखील. आणि जर माझ्यावर कोणाचा वरद हस्त असेल आणि माझ्यावर कोणी कुणाचं काही कृपा असेल तर मला असं वाटतं ते खरोखरच एक चांगल्या प्रवृत्तीची लोकं असतील आणि चांगल्या मानसिकतेची लोकं असतील. दुष्ट मानस मानसिकतेची लोकं तीच नसतील की कुठेतरी समाजामध्ये त्रेड निर्माण व्हावा किंवा कुठल्या तरी एखाद्या पर्टिक्युलर व्यक्तीला या ठिकाणी टार्गेट केलं जावं असं त्यांच्या माध्यमातून होत नाही. आणि आज ह्या दोन हजार सव्वीसला देखील मी बिनविरोध निवडून आलेली आहे. तर माझं त्या श्रद्धा ठोंबरेला एवढं सांगणं आहे की पत्रकार हा कसा असावा. आज दोन हजार आठ सालापासून मी या ठिकाणी काम करते. दोन हजार पाच सालापासून आमचं संपूर्ण राऊत कुटुंब या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये आहे. आमच्या माध्यमातून आतापर्यंत कुठलाही पत्रकार असू दे त्याने समोर येऊन सांगावं की राऊत कुटुंबाच्या माध्यमातून आम्हाला एक अरेच्छ शब्द या ठिकाणी वा-, वापरला गेलेला आहे किंवा आम्ही कुठल्या पत्रकारांची कधी अवहेलना केलेली आहे, कधी अपमान केलेला आहे, असं चुकून देखील आमच्या माध्यमातून कधी या ठिकाणी झालेलं नाहीये. आम्ही सगळ्या पत्रकारांचा मान सन्मान करतो, सगळ्यांना त्या वेळेवर जो त्यांचा मान सन्मान आहे तो प्रत्येक पत्रकाराला आजपर्यंत आमच्या राऊत कुटुंबाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे.
आणि पत्रकार श्रद्धा ठोंबरे ही काही बदलापूरची पत्रकार नाहीये, ती कल्याणवरून येते आणि ह्या बदलापूरचं वातावरण दूषित करण्याचं काम तिच्या माध्यमातून या ठिकाणी होतंय. मला तर मी पोलीस प्रशासनाला काल देखील मागणी केलेली, आज पण मी पोलीस स्टेशनला गेले होते की कालच्या माझ्या ह्याचं काय झालं म्हणून विचारायला, तर त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे की नक्कीच तुमचं जे काही पत्र आहे आणि तुमची मागणी आहे ती रीतसर चौकशी करून आम्ही पूर्ण करणार. तर माझं पोलीस प्रशासनाला इतकं सांगणं आहे की ही श्रद्धा ठोंबरे ही अशी पत्रकार आहे की जी दोन समाजांमध्ये, दोन माणसांमध्ये मोठ्या प्रमाणाचा वाद निर्माण करेल आणि या बदलापूर शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था कुठेतरी खूप मोठ्या प्रमाणात बिघडवण्याचं काम हिच्या माध्यमातून होईल. तर आपण कृपया करून तिला तिच्या पत्रकारितेचा एक धडा शिकवावा किंवा तिला एक ट्रेनिंग द्यावं की पत्रकार कसा असावा आणि त्याची पत्रकारिता कशी असावी, जेणेकरून या बदलापूरची जी सुश-, अ, संस्कृती आहे आणि शांतता आहे ती कुठेतरी राखीव राहील.
मॅडम, काल तुम्ही गुन्हा दाखल करायला गेला होता पोलीस स्टेशनमध्ये. गुन्हा दाखल झालेला आहे का? नक्की काय प्रोसेस सुरू आहे? काय सांगण्यात येत आहे? का उशीर लागतोय? काय नक्की प्रकरण आहे?
अ, साहेबांनी काल आमचं सगळं लेटर वगैरे आमच्याकडून अर्ज वगैरे आमचे घेतलेले आहेत आणि त्यांनी रीतसर सांगितलं की ह्या प्रकरणामध्ये तिला ज्या कोणी नामर्दाने ते लेटर तिला सबमिट केलेलं आहे किंवा तिला ते पाठवून दिलेलं आहे त्याची देखील या ठिकाणी चौकशी होणार, तिची देखील चौकशी होणार की ती कुणाचं तरी नाव खोटं सांगून ती स्वतःच आमच्या कुटुंबाची या ठिकाणी बदनामी करत आहे. मला असं वाटतं की ह्या बदलापूर शहरामध्ये निवडणुका होऊन गेल्या, या बदलापूर शहराच्या विकासासाठी प्रत्येकाने काम केलं गेलं पाहिजे, पण ही पत्रकार एकमेव अशी पत्रकार आहे की जिला फक्त राजकारणच दिसतं. बदलापूर शहराचा विकास आणि बदलापूर शहराची सुसंस्कृती, शांतता तिला मला वाटतं हजम होत नाहीये की कुठेतरी चांगल्या प्रकारचं काम या बदलापूर शहरामध्ये सगळ्यांच्या नगरसेवकांच्या माध्यमातून होतोय. निवडणुका होऊन गेलेल्या आहेत, कोण निवडून आलं कोण निवडून नाही आलं ह्याच्याशी तुझा काही संबंध नाहीये, तू कुठल्या एखाद्या पर्टिक्युलर पक्षाशी निगडीत नाहीये आणि तुझी पत्रकारिता अशी आहे की तू एखाद्या पक्षाचं काय प्रतिनिधित्व करते का त्या ठिकाणी, की कोणी स्वीकृत व्हावं कोणी नाही व्हावं. जर या बदलापूर शहरामध्ये पडलेले नगरसेवकांचा उल्लेख होत असेल तर त्याच्यामध्ये हेमंत चतुरे सत्तावीसशे पन्नास मतांनी पडलं, मी मागच्या वेळेला सांगितलं, त्याला स्वीकृत नगरसेवक दिलं. आमचे प्रभाकर पाटील देखील स्वीकृत नगरसेवक झाले, तेही इलेक्शनला पडले होते. त्यामुळे प्रवीण भाऊ काय एकमेव असे नगरसेवक नव्हते ना की जे इलेक्शनला पडले आणि त्याच्यानंतर त्यांना स्वीकृत नगरसेवक दिलं. त्याशिवाय बदलापूर शहरामध्ये हिने पूर्ण आढावा घ्यावा की कुठला नगरसेवक किती मतांनी निवडून आला आणि कुठला नगरसेवक किती मतांनी निवडून आलेला नाहीये. विजया राऊत ह्या तीनशे मतांनी निवडून आल्या, त्याच्यापेक्षाही कमी मतांनी. ती म्हणते तीनशे मतं ही काहीच नाही, तीनशे मतं काहीच नाही असं म्हणते ही, ह्याचं मला हसायला येतं आणि किवी देखील वाटते तिची की तिचा राजकारणाचा अभ्यास किती आहे. सतरा मतांनी निवडून आलेले नगरसेवक आहेत, वीस मतांनी निवडून आलेले नगरसेवक आहेत, चौदा मतांनी निवडून आलेले नगरसेवक आहेत, बावीस मतांनी, शंभर मतांनी, मग त्याच्यापुढे तीनशे मतं ही काहीच नाही. आणि आमचं राऊत कुटुंबाचं ह्या ठिकाणी काही अस्तित्वच नाहीये. संपूर्ण बदलापूर शहरामध्ये सगळे नगरसेवक निवडून येणार होते आणि फक्त आम्ही तीनच नगरसेवक राऊत कुटुंबाचे ह्या ठिकाणी पडणार होतो, जे वीस वर्ष या ब-, बदलापूर शहरामध्ये या शिरगावमध्ये या राजकारणाचं प्रतिनिधित्व करतोय.
या सगळ्या प्रकरणात आपण बघतोय की तुम्ही जसा आरोप करताय की श्रद्धा ठोंबरे यांनी ते पत्र वाचलं, मात्र हा पत्र लिहिणाऱ्या व्यक्तीवरती सुद्धा थेट कारवाई झाली पाहिजे. तुमच्यापर्यंत हे पत्र आलं होतं का? तुमच्यापर्यंत?
मी तेच म्हटलं की श्रद्धाला कुठल्याही प्रकाराचा अधिकार नाहीये, कायदा सुव्यवस्थेमध्ये असं लिहिलेलंच नाहीये. ज्या वेळेला निनावी पत्र येतं ते निनावी पत्र जर एखाद्या माणसाला देखील आलं ना तर त्याने ते पहिले नेऊन पोलीस स्टेशनला द्यायचं असतं, त्याने स्वतःही त्याचं वाचन करायचं नसतं, कारण तर ते निनावी आहे. आणि श्रद्धाला तर कुठल्याही प्रकारचा अधिकार नाहीये. तिला जर कोणी कॅरी फॉरवर्ड केला असेल तर तिने देखील ते पोलीस स्टेशनला नेऊन द्यायचं होतं. ती स्वतः स्वतःच्या फेसबुक पेजवर लाईव्ह करते आणि त्याच्यामध्ये आमच्या नाहक कुटुंबाची बदनामी करते. माझं तर तुमच्या माध्यमातून तिला आव्हान आहे की तू पत्रकारिता सोड आणि तू राजकारणात ये आणि दोन हजार एकोणतीसच्या इलेक्शनला तुझ्यासारख्या चाळीस श्रद्धा माझ्या विरोधात माझ्या वार्डात उभ्या कर, तेव्हा तुझी लेवल काय आहे आणि माझी लेवल काय आहे हे तुला त्या ठिकाणी दिसेल.
अ, पत्रकारितेला लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणतात, परंतु पत्रकारावरती अशा प्रकारे हल्ला करणं निषेधार्ह आहे का आजच्या घडीला?
हो,
हल्ला झाला की नाही झाला मला माहिती नाही, त्यामुळे मी याबद्दल काही बोलू शकत नाही.
पण तिचं म्हणणं आहे की प्रवीण राऊत यांच्या समर्थकांनी तिच्यावरती हल्ला केलेला आहे, महिला समर्थकांनी. ही बाब खरी आहे का? आणि असं जर होत असेल तर कुठेतरी लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ धोक्यात आहे असं म्हणणं.
आम्ही ते मी तुला मगाशी सांगितलं, तुम्ही सगळेजण आल्यानंतर दोन हजार पाच सालापासून आम्ही या शहरामध्ये प्रतिनिधित्व करतो. कुठल्याही पत्रकाराने येऊन सांगावं की आमच्या माध्यमातून आजपर्यंत त्यांना कुठलाही एक वाईट शब्द देखील आमच्या माध्यमातून, आमच्या कुटुंबाच्या माध्यमातून या ठिकाणी गेला असेल तर मी तुम्हाला सांगू शकते. आणि आज तिच्यावर काय हल्ला झाला काय नाही झाला हे मला माहिती नाही. ह्याच्या आधी तिच्यावर तीन तीन गुन्हे दाखल आहेत. असे देखील पत्रकार तर बदलापूर शहरामध्ये नाही आहेत की त्यांच्यावर तीन तीन गुन्हे दाखल आहेत. एक स्वतः महिला पत्रकार असून ती दुसऱ्या महिला पत्रकाराला इतक्या घाणेरड्या भाषेत शिव्या देते, तेव्हा देखील तिची लेवल काय आहे हे आपल्या सगळ्यांना कळलं पाहिजे ना. मी कुठल्याही पत्रकारांना कधीही वाईट बोलत, मी तुम्हालाही सांगितलं की पत्रकार हा खरोखरच चौथा अंग आहे आहेच, पण पत्रकारांनी पत्रकार कशी असावी की ह्या बदलापूर शहरामध्ये असू दे किंवा कुठल्याही शहरांमध्ये असू दे, ह्या समानतेचा चालणारे पत्रकार पाहिजेत. दोघांमध्ये वाद लावणारे, भांडण लावणारे किंवा एकाला चढवायचं, एकाचे कान भरायचे असे पत्रकार नसावे. याला पत्रकारिता म्हणत नाही. आणि ही मला वाटतं तुमच्या पत्रकारितेची व्याख्याही नसेल की अशा प्रकारचे पत्रकार असावेत म्हणून. पत्रकार कसा असावा मोहिनी, पत्रकार कसा असावा?
आता
तुझ्यासारखी जर एक महिला पत्रकार आहे, तिला समोरच्या पत्रकाराने इतक्या घाणेरड्या भाषेत शिव्या द्याव्या, तेही भर पब्लिकमध्ये, अशी पत्रकार असते?
आता पुढची भूमिका काय असणार आहे?
पुढची भूमिका माझी एवढीच आहे की माझी नाहक बदनामी त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून झालेली आहे. तर मी रीतसर पोलीस स्टेशनला गेलेली, माझं म्हणणं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि साहेबांच्या माध्यमातून मला सांगण्यात आलेलं आहे की तुमचा जो काही अर्ज आहे तो आम्ही कायदेशीररित्या पडताळणार आहोत, त्याची सखोल चौकशी करणार आहोत. सखोल चौकशी म्हणजे त्याच्यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्व आहे त्यांच्या सगळ्यांचं त्या ठिकाणी चौकशी होणार आणि ते जिथे सिद्ध होईल तिथे त्यांच्या सगळ्यांवर तिथे कारवाई होणार आहे.
दोन दिवसांवरती भीम उत्सव येऊन ठेपलेला आहे. जाणून बुजून कुणीतरी नाव म्हणजे.
शंभर टक्के प्रवीण भाऊ राऊत आज नगरसेवक झालेले, मला असं वाटतं की हजारो लोकांच्या मनामधले नगरसेवक हे प्रवीण भाऊ राऊत होते. आणि आज ठीक आहे बीजेपीच्या माध्यमातून ते नगरसेवक झाले असतील, पण ते नगरसेवक झाले हे हजारो लोकांना जर पचलं असेल, पण हाताच्या बोटावर मोजण्या इतकी लोक आहेत की ज्यांना हे आनंद हा पचवत नाहीये. हा आनंद त्यांच्यापर्यंत त्यांना म्हणजे त्यांना ग्रहणच होत नाही आनंद, आणि ते हातावर मोजणं बोटावर मोजण्या इतक्या लोकांमध्ये श्रद्धा ठोंबरे ही एक आहे की जाणून बुजून प्रत्येक वेळेला प्रवीण भाऊ राऊत यांना ती टार्गेट करते आणि प्रवीण भाऊ राऊत हे कुठेतरी बदनाम होतील. आज एवढा मोठा भीमोत्सव आलेला आहे, ह्याच्या मागच्या पार्श्वभूमीमध्ये जर तुम्ही बघितलं तर कमीत कमी वीस पंचवीस हजार पब्लिक ही प्रवीण भाऊंबरोबर जुळली गेलेली आहे. आणि ती ज्या प्रकारे भाकीत करते की प्रवीण भाऊ राऊतांना लोकांनी एक्सेप्ट केलं नाही, विजय राऊतांना लोकांनी पाडलं असतं, शीतल राऊत पडल्या असत्या, तर हे कुठेतरी एवढा मोठा भीमोत्सव आलेला आहे, इतकी मोठी जनता प्रवीण भाऊ राऊत यांच्या सोबत आहे, हे तिला कुठेतरी मला असं वाटतं बघवत नाहीये, तिला ते पचत नाहीये, म्हणून ती या सगळ्या गोष्टी करते.
अ, एकं-
मॅडम, तुमचा प- एवढ्या वर्षाचा अनुभव आहे राजकारणाचा बदलापूर शहरातला. यापूर्वी कधी असे निनावी पत्र, निनावी पत्रातून धमक्या किंवा कोणाची तरी बदनामी हा सगळा प्रकार यापूर्वी घडला होता का?
कधीच घडला नाही. मी दोन हजार दहा सालापासून या बदलापूर शहरामध्ये नगरसेविका म्हणून काम करते. आजपर्यंत अशा प्रकारचं मी लाईव्हही कधी केलं नाही. आजपर्यंत असं कुठलाही पत्रकार देखील आजपर्यंत कधी असा वागला नाही किंवा काहीच नाही. कधीच अशा गोष्टी या बदलापूर शहरात घडल्या नाही, कारण की जे पत्रकार आहेत हे बदलापूर शहरातले पत्रकार होते. त्यामुळे बदलापूर शहरामध्ये कुठेतरी सलोखा राखला गेला पाहिजे, बदलापूर शहरामधली शांतता सुव्यवस्था राखली गेली पाहिजे आणि चांगल्या प्रकारच्या न्यूजच बदलापूर शहरातल्या पत्रकारांच्या माध्यमातून दिल्या गेल्या. पण ही श्रद्धा बदलापूरची नाहीच आहे, तर तिला बदलापूरविषयी प्रेम असेलच कसं?
पण पत्र लिहिण्यावर लिहिणाऱ्यावर देखील तेवढेच तत्परतेने कारवाई झाली पाहिजे.
शंभर टक्के पत्र लिहिणाऱ्यावर देखील तेवढीच तत्परतेने कारवाई झाली पाहिजे, किंबहुना तिच्या डबल कारवाई झाली पाहिजे. जर तो मर्द असताना तो मला असं बोलायचं तो भडवा आहे, जो असं निनावी पत्र लिहितो ना तो भडवा आहे, तो नामर्द आहे. आणि त्या नामर्दाला मला एवढं सांगायचं की माझ्यासारख्या लेडीजची देखील तुम्ही बदनामी करता, तुमच्यात हिंमत असेल ना आणि तुम्ही मर्द असाल ना तर स्वतःचं नाव पहिले त्याच्यावर लिहा आणि नंतर पत्र द्या.
अ, एकंदरीतच बहुजन नेतृत्व म्हणून पाहिलं जातं, यातून आता शेवटी शहर आपलं आहे, माणसं आपली आहेत, काय नेमका तोडगा यातून निघणार आहे?
शहर आपलं आहे, माणसं आपले आहेत. येणारा भीमोत्सव हा मोठ्या जल्लोषाने आणि उत्साहाने होणार आहे आणि त्यांच्या तोंडावर तो पडणार आहे की एवढा सगळं कटकारस्थान केल्यानंतर देखील इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये भीमोत्सवाचं आयोजन या ठिकाणी झालेलं आहे आणि तेवढ्याच मोठ्या संख्येने पब्लिक त्या ठिकाणी येणार आहे.